भगवान महावीर जयंतीचं औचित्य साधून जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणजे जितोच्या वतीनं नऊ एप्रिल रोजी सकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेत नमोकार महामंत्र पठण कार्यक्रम होणार आहे. त्याबाबतची माहिती जितो विभागीय चेअरमन रवी संघवी आणि चीफ सेक्रेटरी अनिल पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. महासैनिक दरबार हॉल इथं होणाऱ्या कार्यक्रमात पाच हजारपेक्षा अधिक जैन बांधव सहभागी होतील असं सांगण्यात आलं.
जैन धर्मात नवकार महामंत्र हा पवित्र आणि शक्तिशाली मंत्र मानला जातो. या मंत्रानं आत्मकल्याण होऊन मोक्षमार्गाची दिशा मिळते. तसंच या मंत्राचं सामूहिक पठण केल्यास वैश्विक ऊर्जा निर्माण होऊन जगभरामध्ये सुख शांती नांदते, अशी जैन समाजाची धारणा आहे. या श्रद्धेतून जगभरातील एकशे आठ देशांमध्ये नऊ एप्रिल रोजी एकाच वेळेला नमोकार महामंत्र पठण होणार आहे, असं रवी संघवी आणि अनिल पाटील यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवी दिल्लीतील विज्ञान भवनमधून या महामंत्र पठण कार्यक्रमात ऑनलाईन सहभागी होतील. तर Kolhapur शहरातील कार्यक्रम महासैनिक दरबार हॉलमध्ये होणार असून त्यामध्ये पाच हजारपेक्षा अधिक जैन बांधव सहभागी होतील. तसंच जितो Kolhapur आणि इचलकरंजी चॅप्टरच्या वतीनं जिल्ह्यातील विविध जैन मंदिरात मंत्रपठणाचा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी जैन समाजासह इतर समाजांनाही निमंत्रित करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं प्रायोजकत्व संजय घोडावत उद्योग समूहानं स्वीकारलंय. पत्रकार परिषदेला जितेंद्र राठोड, राजीव परीख, गिरीश शहा, रवींद्र देवमोरे, प्रतीक ओसवाल, माया राठोड उपस्थित होते.